दानापूर गावकरी जोपासत आहेत ललित यात्रेची 150 वर्ष जुनी परंपरा. राधाकृष्णाच्या मिरवणुकीची महाप्रसादाने सांगता. निसर्गरम्य वान नदीच्या तीरावर वसलेल्या तेल्हारा तालुक्यातील दानापूर येथे पंढरपूरच्या यात्रेनंतर येणाऱ्या आषाढी कृष्ण चतुर्थीला म्हणजेच सोमवारी राधाकृष्ण रासलीला ललित यात्रा महोत्सव दुर्गामाता मंदिर परिसरात मोठ्या उत्साहात पार पाडला जातो. गावाचे वैभव असणाऱ्या वान नदीच्या तीरावर भक्ती व श्रद्धेचा अनोखा संगम याची देही याची डोळा पाहायला मिळतो. यावेळी लहान बालकांना राधाकृष्णाचा वेश परिधान केला जातो. राधाकृष्णाच्या वेशभूषेत कार्तिक दांदडे, रुद्र चिंचोलकर, समर्थ हागे या तीन मुलांना सजविण्यात आले होते. हरिनामाच्या गजरात राधाकृष्णाचा जय जयकार करीत सायंकाळी भाविकांनी वान नदीच्या तीरावर दर्शनासाठी एकच गर्दी केलेली पाहायला मिळाली. पावसाळ्यात पाऊस असला तरी या दिवशी दरवर्षी पाऊस उसंती घेतो असा येथील वृद्ध व्यक्तींचा अनुभव आहे. अतिवृष्टी असली तरी या दिवशी थांबते असे सांगितले जाते. यावेळी शेतकऱ्यांनी भरपूर पाऊस पडू दे व बळीराजा सुखी होऊ दे असे राधाकृष्णाला साकडे घातले. हजारो भाविकांचे पाऊले आपसुकच या यात्रा स्थळाकडे वळतात. भाविक भक्तिभावाने दर्शन घेतात. यावेळी सायंकाळी 6 वाजता वान नदीच्या पात्रात राधाकृष्ण व रुक्मिणी यांना दही, पोहा, शिरा, खिरापत व मिष्ठानांचे जेवण देण्यात आले. लाह्या व दहीहंडीचा हजारो भाविकांनी यावेळी लाभ घेतला. भगवंताला पाळण्यात बसवून राधाकृष्ण अशा जयघोषात हलविण्यात आले. महाआरतीनंतर सायंकाळी राधाकृष्ण रुक्मिणी यांना खांद्यावर बसून ढोलाच्या भक्तिमय वातावरणात गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ठिकठिकाणी भाविकांनी रस्त्यावर रांगोळी, दीप प्रज्वलन करून स्वागत केले व राधाकृष्णाची पंचारती ओवाळून पूजा यावेळी करण्यात आली. येथील सरदार सिंग ठाकूर यांच्या निवासस्थानी महाआरतीनंतर महाप्रसाद वितरित करण्यात आला. Bureau report, Telhara.